श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महादेवाला प्रसन्न करण्यासाठी उपाय. संकल्पयुक्त शिवसहस्त्रनामाचा तुपाचा अभिषेक केल्याने वंश विस्तार होतो. साखर घातलेल्या दुधाच्या अभिषेकाने घरातील कलह दूर होतात. शिवमंदिरात मनोभावे दही भाताचं लेपन शिवपिंडीवर करून पूजन केल्याने इच्छा पूर्ण होते. तर तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. शिवाला वीस कमळे वाहिल्यास आणि एक हजार बेलपत्र वाहिल्याचे पुण्य प्राप्त होते. दिवसभरात केव्हाही तीन वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुःखापासून मुक्त होतो. सकाळी शिवदर्शनाने पापक्षालन होते. आणि नंतरचा उपाय आहे, दुपारी शिवदर्शन केल्यास सप्त जन्मीचं पाप दूर होते. रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुण्य प्राप्त होते. संकल्प करून शिवाला काळे तीळ वाहिल्यास धनप्राप्ती सुलभ होते. रोज काळे उडीद वाहिल्यास सहा महिन्यात व्याधीपासून कुठल्याही आजारापासून आपल्याला आरामच मिळतो. नंतर आहे, दर सोमवारी मुठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापूर्ती लवकर होते. कमीत कमी एकवीस सोमवार हा उपाय करावा. पहिल्या सोमवारी संकल्प करावा आणि नंतरच तांदूळ महादेवाला अर्पण करावे आणि नंतर तुम्ही एकवीस सोमवार कंटिन्यू करू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशीपासून एक पांढरी कापसाची वस्त्रमाळ हळद कुंकू न लावलेली संकल्प करून शिवाला अर्पण केल्यास आपल्या मनातील इच्छा पूर्ण होते. महादेवाला साखर किंवा गूळ वाहिल्यास धनसंचय होतो. शिवमंदिर किंवा शिवपरिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोग आदीपासून मुक्तता मिळते. दही, दूध, तूप, मध व उसाच्या रसाने अभिषेक केल्यास आरोग्य प्राप्त होते, सोबतच इच्छापूर्ती होते. चंदन, केशर, कापूर मिश्रित जलाने अभिषेक केल्यास सौभाग्य प्राप्त होते. रोज शिवस्तुती केल्यास मनाचा मोह दूर होतो. गंधपुष्पासह एक श्रीफळ भिजवून अर्पण केल्यास संपूर्ण पूजेचे फळ मिळते. फक्त श्रीफळ फोडल्यानंतर ते पाणी शिवपिंडीवर वाहू नये किंवा शिवमंदिरात कधीही नारळ फोडू नये.
फोडलेला नारळ आपण अर्पण करू शकता, फक्त ते पिंडीवर वाहू नये. विवाह इच्छुक मुलींनी संकल्पयुक्त एकवीस सोमवार महादेवाला एक नारळ आणि तीन मूठ गहू प्रत्येकी सोमवारी शिवमंदिरात शिवाला सकाळी नऊच्या आधी अर्पण करावे. पहिल्या दिवशी शिवाला संकल्प करावा की माझे लवकरात लवकर लग्न जुळून यावे यासाठी मी एकवीस सोमवार करत आहे. सोमवारी उपवास करून प्रदोष काळात सोडवावा. शिवाच्या पूजेमध्ये पांढरं फूल तसेच धोत्र्याचे फूल किंवा धोत्र्याचे फळ आणि यासोबतच गोकर्णाच्या फुलाचा समावेश करावा. महादेवाला प्रसन्न करण्याचे हे काही उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.